सर्वप्रथम मनापासून सर्वांचे धन्यवाद, कारण मराठी @motivational ट्रॅकला 3000 सबस्क्राईब मिळाले. अनएक्सेप्टेड होतं हे. खरंच खूप आभारी आहे आणि खूप सपोर्ट मिळाला मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातनं, या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातनं. खरंच खूप शिकायला मिळालं. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. मी स्वतःचं थोडंसं इंट्रोडक्शन देते. ॲक्च्युली माझं नाव उज्ज्वला संजय नेवसे, ॲज अ प्रोफेसर म्हणून आहे इंग्लिश सब्जेक्टमध्ये आणि सध्या PhD करत होते, पण स्किप केली थोडीशी, कारण मला इंडियन हिस्ट्री एवढा आवडला, एवढा कन्सेप्ट वास्ट आहे, पण खूप शिकण्यासारखं आहे त्यात. कन्सेप्च्युअल आहे सगळं, खूप सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचायला आवडला. लहानपणी जे पुस्तकात काही थोडे थोडे असायचे, जे काही धडे वगैरे, तेच माहिती, तेवढंच माहिती, बाकी काही माहीत नव्हतं इतिहासातलं. आणि खूप छान कन्सेप्ट मी स्वतःसाठी निवडला, म्हणजे मला खूप इंटरेस्ट वाटला त्यामध्ये आणि खूप सगळ्यांनी सपोर्ट केला तुम्ही मला. आणि मध्यंतरीच्या काळात थोडासा माझा थ्रोटचा प्रॉब्लेम झाला होता. मला उच्चार घ्यायला किंवा उच्चार करायला मला प्रॉब्लेम येत होता. आत्ताही थोडासा आहे, पण it's okay. मी करते ते अजून प्रयत्न करते आहे. पण खूप जणांच्या कमेंट्स मला छान आल्या, खूप जणांनी सपोर्ट केला, खूप ॲडवाईस खूप छान दिले. निगेटिव्ह कमेंट आल्या, पण मुळीच वाईट वाटलं नाही, कारण खूप चांगलं चांगलं सगळ्यांकडनं मिळालं शिकायला, खूप छान वाटलं. आणि असंच मराठी @motivational ट्रॅकला तुम्ही सपोर्ट करा, मनापासून विनंती आणि मनापासून धन्यवाद आहे. तर मी 4-5 वर्षापूर्वी MPSC करत होते, त्यात मला इंग्लिशमध्ये हे सगळं होतं, पण मी त्यावेळेस एवढं काही विचार केला नाही आणि अनफॉर्च्युनेटली मी अनसक्सेसफुल झाले इंग्लिश ते MPSCमध्ये. पण मी आत्ता सध्या जो मराठीतनं मला सांगायचं आहे, माझ्या मातृभाषेतनं मला इतिहास सांगायचा आहे, ह्याचं मला स्वतःला खूप कौतुक वाटलं, खूप छान वाटलं. मराठ्यांचा इतिहास सांगायचा आहे, महाराष्ट्राचा इतिहास सांगायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मला वाचायचा आहे, तो पोचवायचा आहे आणि खूप छान कन्सेप्ट आहे. मला इंग्लिश लिटरेचरमध्ये PhD करण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता, बळजबरीने चाललं होतं करायचं करायचं म्हणून. पण आत्ता मी सध्या तो स्किप केला विषय, मी बाजूला ठेवला आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे या गोष्टीचा की खूप छान वाटलं सगळं. आणि असाच सपोर्ट तुम्ही माझ्या चॅनलला करा. मी खरंच मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट जरूर करा, कारण तुमच्या कमेंट खूप मोटिवेट करणाऱ्या आहेत मला. खूप छान सल्ले मला कमेंट्समार्फत मिळाले आणि कमेंट निगेटिव्ह आल्या पण मला अजिबात वाईट वाटलं नाही. मला क्युरियासिटी होती की आज काय कमेंट आली आहे, म्हणजे मी ती वाचून असं शिकत होते. खूप सारं शिकण्यासारखं आहे. खूप तुम्ही लोकं खूप असं वेल एज्युकेटेड वाटला मला, खूप छान असे खूप हुशार वाटला की खूप काही शिकण्यासारखं मिळतं ह्यातनं. आपला चॅनल अजून मॉनिटाईज नाही झाला, म्हणजे काही एकही रुपये आपल्याला यूट्यूबचा अजून काही मिळत नाही, पण मी खूप आनंदी आहे कारण मला व्ह्युअर्स चांगले मिळाले, मला सबस्क्रायबर मिळाले आणि मला स्वतःला सपोर्ट करतायत की म्हणजे खरंच सपोर्ट करता येते की हा आता मला कंटिन्यू करायचा आहे माझा ट्रॅक आणि मराठी ॲट the motivational ट्रॅकला नक्की.